इकडं आजी चालल्यात भाकरी, दिदी चालली पडायची घाई मध्ये मध्ये करून. मी बसली आत्ता भाजी बनवली मटण बकऱ्याचं मी आणि आजीनं आता करत्यात भाकरी. आजी पण आज रानात गेलत्या खुरपायला.
जवळ आहे, लांब आवाज नाही येत.
आजीचा खुरपाय गेल्या होत्या ना आज. केली मी भाजी आज थोडीच केली आहे, कारण उद्या खायचीच नाही.
कसले झाले?
आता संपलं श्रावण महिन्यावर. बघू घावला वेळ नशिबानं तर.
वा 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 वा.
कशी बकऱ्याची मटण भाजी तरी बस. या तुम्ही सगळेजण मटण खायला आमच्या घरी. कुकरमध्येच केली आहे, म्हणलं पातेल्यात म्हणल्यावर जास्त होईल आणि वायालाच जाईल. बघू जमलं तर श्रावणात जर वेळ घावला ना तर भुलेश्वरचा व्हिडिओ तुम्हाला नक्की येईल.
मम्मीला उद्यापासून हा, उद्यापासून पहिला सोमवार आहे ना उद्या?
उद्याच पहिला सोमवार आहे, पण उद्या नाही जायला भेटणार समजा. पण रविवारचं सोमवारची तर लय गर्दी असते, त्यामुळे सोमवारचं नाही भेटलं तर श्रावण महिन्यात कधी गेलं तरी चालतं. मध्ये आधी जर गेलं ना तर नक्की तुम्हाला व्हिडिओ काढून आम्ही पाठवू.
माझा लय नाद आहे, पण मला कोण येतच नाही. काय तिकडे दाखवते ते इकडे मी बघ.
तू पाहिला नाही का?
धरते.
पाहिलंय की.
पाहिले की पण
आणि
नाही.
मला
आपले बघणारे फॅमिली कुठलं बघत असेल, कुठून बघत असेल, त्यांना कशाला बघितलंय आपण? त्यांच्यासाठी जाऊ एक वेळ. आपलं देवदर्शन
नाही दिदी बघ.
तिथे एक विहीर आहे बघ कसली तरी.
होईल. बारो बारो म्हणतात विहीर नाही.
बारो मुले भेलेली त्याला. त्यात हात हात लावायचा असतो ना, हात लावायचा असतो ना ते पाण्याला.
आणि इकडं बस, तिकडं बस, गॅस पशी. असं काही नसतं. ती म्हणत्यात इतकी मोठी बारव आहे ना, असं थोडंच बोगदा आहे त्याला खाली असा हात माणसाच्या मापाचा, आणि आतमध्ये किती त्याचा अजून इतिहास कोणाला घावलाच नाही.
आम्ही गेलेलो खाली. नाही, विहीर आहे का ती?
नाही, त्या भुयाराच्या खाली आतमध्ये ती केवढी ती कोणाला सांगताच यायचं नाही म्हणतात.
पायऱ्या आहेत त्याला खाली जायला. मग मी बघितलेलं वेगळं असं.
नाही रे बाळा, पायरी आहेत ना, तिथून हात बुडावला ना तर ते आतमध्ये सगळं अंधार आहे, सगळं पाणीच आहे, पण आतमध्ये कुठपर्यंत आहे ते म्हणतात कोणाला सांगताच येत नाही. अजून कोणी बघितलंच नाही.
मी लय बेहलेली त्याला.
हा ना.
पप्पांनी मला बळच ओढत नाही, मी पळत सुटले, लहान होते मी लय, दुसरीला असं.
मला पण लय भीती वाटते बाया, वरती निघाय चान्सच नाही त्यातून तर. आणि चान्स नाही ते नाही, वरून आतमध्ये कुठपर्यंत असेल हे कोणालाच अजून माहित नाही, म्हणजे कोण गेलंच नाही तिथं.
का गेलो खाली आणि गुतून पडलं तर.
फक्त पोकारलाय, असं डोंगर पोकारलाय आणि त्यात सगळं पाणीच आहे.
पाच पांडवांनी बांधलेली विहीर आहे ना ती.
नाही, विहीर नाही ती, भुयार असल्यागत आहे, बारव आहे ती.
ती सॉरी, बारा भुयार. कुणी बांधली?
पाच पांडवांना म्हणतात, मग काय माहीत, पण थोडाच असा बोगदा आहे, फरशी दोन फरशाच्या आकाराचा, मोठ्या फरशांच्या तेवढ्यातनंच कसं काय, मला तर लय भीती वाटते बाया.
तीच ना. आणि तिथं
आणि या मी पण अजून म्हणजे एवढं नाही मला सांगता यायचं, पण म्हणतात की ते आतमध्ये कुठपर्यंत आहे कोणाला सांगता यायचं नाही.
मग मी लय रडायला लागले. आणि तिथं लय मोठी घंटा आहे ना. आहे घंटा आहे त्याला.
आम्ही ह्याला गेलतो ना तुळजापूरला, त्यावेळेस ते नाही का ते येरमाळ्याला तिथं एक इतकी बारा मोठी आहे ना, त्या बारवाचा अंतच गावत नाही.
हां. हां.
असं चौकून बांधलेले खाली.
होय. येरमाळ्याला का करमाळ्याला गेला?
कर ती शिरते ती
कमला देवी ना?
हा, कमला देवी.
मला पण नाही सांगता यायचं, मी नव्हती गेली. म्हणत्यात ताट भेटावं लागतं, पण आम्ही फक्त कुरकुमलाच भेटावलेलं, आम्ही काही गेलो नव्हतो तिकडं. आत्या गेलत्या परत ना आमच्या मावस जावाला ताट आणलं तेव्हा तेव्हा म्हणत्यात.
लय ती बाई लय खोलन, लय पायरी आहे त्याला. आपल्या ह्याला कशा आहेत जेजुरीला तशाच तळापर्यंत पायरी आहे ती.
होय.
लय पण लांब.
मी नाही पाहिलं अजून ती.
म्हणजे मला वाटतं इथून चांगलं बरंच आपला टँकर उभा राहतो का तिथपर्यंत म्हणलं तरी.
हां. होय.
लय बघण्यासारखंच आहे ती.
बापरे.
काय आहे पण ते?
आणि खाली पायऱ्या आणि चौकून असं दोन्ही बाजूनी भिताड आहे आणि मध्ये पायरी आहे.
आजी लय फिरली आमची, आजीला बाबांना. होय.
ती पाची पांडवांनी बांधले म्हणतात. उजाडलं म्हणून काहीतरी थोडंफार काम राहिलं, तसंच राहिलं. मी आता पाहिलं ना.
आणि मग ते रात्रीची बांधायची, कुणाला माहीत पडून नव्हती देत म्हणतात.
पाची पांडवांनी, हा, पाची पांडवांनी बांधलेलं.
ती कुणाला असेल तर माण तालुक्यातलं पालवण गाव आहे ना, तिथं माझ्या मामाचं गाव आहे आणि आमची माझी एक बहीण पण आहे तिथं. तर तिथं पण पाची पांडवांना रामेश्वराचं मंदिर बांधलं आणि अजून कशाच तरी मंदिर बांधलं आणि अर्ध सोडून निघून गेली उजळायला लागले की. म्हणजे पाची पांडव कुठं कुठं फिरल्यात बघा, देवच आहे ते, पण फिरल्यात कुठं कुठं.
आपले आता
फिरली पण अशी ना, बांधकामच केल्यात त्यांना इतकी डेंजर. भुलेश्वरचं मंदिर पण आहे ना, तिथं म्हणतात अफजल खानानं मूर्ती तोडल्यात.
सगळं
अशा
दाखव की ग
दगडातच बांधकाम.
कुठं नरड, कुठं हात, कोणाचं पाय, असं मूर्ती कोरल्यात दगडात, त्या तोडलेल्या आहे त्या.
हा, हाय हाय हाय. त्या ना देवळाच्या बाहेरच आहेत पण. बाहेरच आहे त्या.
हा, बाहेर नाही म्हणजे खांबावर अशा भिंतीवर मूर्ती केल्यात ना.
हा, भिंतीत हेच केलेलं आहे बाहेर.
ते पडकं घ्या ना, लय वाजतं यावं परत.
त्या
परत वाजती, परत आवाज येईल.
ते कपडा टाका ना.
परत तिथं हे टाक.
ते कपडा टाका ना म्हणजे.
शनीचं पण लय सगळं बांधकाम दगडातच आहे.
मी नाही बाई कधी पाहिलं अजून.
आता मी गेलती ना
शनी म्हणजे?
आजी आमची ना मैत्रिणींनो इतकी फिरली, इतकी फिरली, काय सांगू तुम्हाला.
गाणगापूरला गेलती ना त्यावेळेस.
आजी बाबांना आजीला कन्याकुमारीला पण लावलेलं. कन्याकुमारीला आमच्या गावातनं ट्रिप गेलते आहे का नाही वा, तेव्हा पण गेलत्या.
हा,
आणखीन कुठं व नाशिकला पण गेलत्या.
मी पण गेलेले नाशिकला, त्र्यंबकेश्वरला, सहलीला.
नाशिकला नव्हते.
त्र्यंबकेश्वरला आजी कशाला गेलते, ते आपलं नागबली करा आहे का नाही व?
हा, 3 दिवस.
पितृदोषाचा नागबली ती कराय गेलते.
आम्ही फिरायला गेलेलो.
आणखीन ह्याला मथुराला का काय गेलता ना व?
हरिद्वारला गेलती हरिद्वार.
हरिद्वारला.
काशीला नव्हती गेली.
हरिद्वारला हरिद्वारला
जायचं ती बाबाच आजारी पडलं.
काशी बनारसी.
बघू ना आता शिव मोठा झाल्यावर आजीला ट्रिप निघाले तर ट्रिपमध्ये पाठव.
आणि मी माझ्या मम्मीला म्हणलं अक्कलकोट म्हणजे काय, तर काय म्हणती मम्मी?
आता मला नाही माहित आणि ही मला विचारते मैत्रिणी अक्कलकोट म्हणजे काय.
अगं ती तिथं स्वामी समर्थ आहे तिथं.
म्हणलं ज्यांना अक्कल लय अक्कल असते, ती अक्कलचा कोट असतो ना डोक्यात, ती अक्कलकोट. आता मलाच नाही माहित आहे, हिला काय सांगू.
अरे तिथं स्वामी समर्थ आहेत वाटतं.
आहेत पण आपण पाहिलं नाही, ऐकू नाही नुसतं. मग अर्धी बातमी देण्यात काय अर्थ आहे. मग मी केला एक विनोद आपलं, ज्याला लय अक्कल आहे ते अक्कलकोट. देवाला नाही मी म्हणजे आडवं लावलं, पण मी आपले सहजच म्हणले.
देवच लय लांब लांब बसलेत ग त्याच्यामुळं.
आता आपण लांब आहे देवा आपल्यापाशी पण शेजारी बरंच. आता भुलेश्वर आपल्याला किती जवळ आहे, 56 मिरीचा महादेव किती जवळ आहे. पण एक विशेष आहे मैत्रिणींनो, कुठल्या महादेवाच्या मंदिराचं मंदिर उंचाव असतं पण तिथं पाणीच असतं. मंदिर तर उंचाव असतं महादेवाचं, खाली नसतं शक्यतो.
आणि 56 मिरीला कुठं
असतं तिथं नाही पाण्या सुविधा केली, आता छोटं मंदिर आहे म्हणून, पण शक्यतो हीच असतं बरं का. मंदिर उंचाव असतं पण तिथं पाणीच असतं. आणि आजची लई मोठी आमोशा आहे. कोण म्हणतं गटारे आमोशा, कोण म्हणतं दीप आमोशा. आज ना दिव, हा दिव ना जास्त लावत्यात, म्हणजे जेवढं दिव आहेत घरात तेवढं गॅस पुसत्यात, बरंच काय काय.
हा, दीपपूजन. जेवढं आपल्या घरात तेवढंच.
आता आम्ही नाही कधी केलं, पण ऐकू नये मोबाईलमुळं कळतंय.
हम्म.
आत्तापर्यंत नव्हतं बाई, आमच्या आईच्यात पण नव्हतं आणि इथं पण मी आल्यापासून अजून कधी काय नाही केलं. आता श्रावणाची ओढ आली, श्रावणाची ओढ होस्तवर गणपतीची ओढ लागल, गौरी गणपतीची, तर घटाची.
मला दाखव ना.
ह्या वर्षी घटात तर लय माझं हे होणार आहे.
काय?
फेरीला तर जावं लागेल, माळपरडी नवीन आहे म्हणल्यावर.
रोज रोज
पण मग एक दिवस गेलं तरी गेलं आणि रोज गेलं तरी गेलं, पण ते जायला तर वेळ घावाय पाहिजे ना.
जायचं मग एक दिवस 9 दिवसातलं.
हा ना.
अख्ख्या वस्तीवर तर जायचं ना कुठलं.
अख्ख्या मग गावातल्याच बायका येतात लांबनं लांबनं, पण मला काय माहीत जायला भेटेल का नाही. आणि ताटं भरायचे त्या दिवशी पण लय असतं, घरचं तर उरकत नाही, गुरांचं घरातलं पोळ्या घट उठवायचा आणि तोपर्यंत परड्या अख्ख्या जमा होत्यात मग देवीच्या मंदिरात. हा ना, जाऊ द्या, काय कोणी गेलं तरी चालतं, दिदी घेऊन जाईल, आजी घेऊन जाईल, शिव आहे 2 वर्षानं माझा शिव घेऊन जाईल, त्याला काय तवा.
हम्म. नाही नाही, तू जा.
शिवराज पण नेऊ शकेल, तसं काय नाही. शिवचं पप्पा पण घेऊन जातात, कुठं ठेवायचं म्हणल्यावर ठेवत्यात आणत्यात. हो का, दिदीचं कसं आळूसं पिळूसं चालल्यात. घे ना जेवायला कांदा.
तर मम्मीने ह्यांनी केला फ्रेंच फ्राईज तळल्यावर प्लॅन चांगला.
ह्यांना हिनं काय केलं, आम्ही त्या रानात होत्या, मी गायांकडे होते. शिवचं पप्पा दिवसभर त्यांचं त्यांच्या मागं काम असतं काहीतरी घरी असलं तरी. आणि दिदीनं आणि शिवनं फ्रेंच फ्राय केलं, दोघांना तळलं खाल्लं आणि अख्खी भांडी बरोबर टाकीव ठेवली बाहेर पाण्याची, आमच्या टाकी त्याच्या गोळा करून आणि झाडून घेतलं नाही, काय नाही काय नाही.
एवढं मोठं लिंबू आहे. आणि लय भांडी होती, झाड भरलेलं गच.
मग मी पण बरोबर आयडिया केली आज दिदीला, प्लॅनच केला चांगला. आजी चाललेली भांडी घासाय, म्हणलं अजिबात जाऊ नका, मी तर मटण टाकलं, आजीला म्हणलं तुम्ही थांबा. दिदीला आज जाळीभर भांडी घासायला लावली, म्हणजे तिला परत तरी कळल, तिला परत तरी कळल की घरी कोण नसल्यावर तरी कमसे कम आपण पसारा काढू नाही, काढला तर आवरून ठेवावा.
मला तर आज घरी आल्यावर काय करावं तीच कळलं नाही.
तिला पसारा काढायचेच हाऊस जास्त आहे. मग आज चांगली जाळी अख्खी भरून भांडी घासली आम्ही दारा काढस्तवर.
लय भांडी होती अख्खी अख्खी डबल डबल होती अख्खी.
बरोबर झालं. चहा पण डबल केलता, चहा पण डबल झालता, चहाची डबल होती, मटणाची भाजी बनवलेली, वाटण काढलेलं,
उलातनं उलातनं दोन, चहाची भांडी दोन, पळ्या दोन.
बटाट तळलेला.
आळणी काढलेली, फ्रेंच फ्राय केलेलं, दिवसभर जेवलेली. आणि मग शेतकऱ्याच्या पोरानं जर असं केलं तर रानात नेऊन दिवस मावळ्याच्या पुढं कधी करायचं?
दादाला आंघोळ घातली, कपडे नाही धुतली, तशीच ठेवली.
तशीच ठेवली ना.
माझ्या डोक्यातच नाही आलं.
आजच आजी रानात गेलते 4 वर्षांना पहिल्यांदा पिणे दिदीच्या जीवावर सोडून.
हा ना, आजच टीव्ही कशी केली? म्हणलं आज शिवचं पप्पा बी आहेत आणि दीदी बी आहे, पण
आणि दिदी बी आहे, आणि दिदीचा बरोबरच कार्यक्रम झाला मग.
हा ना, पण दीदीच्या नसतो विश्वास दादा सांभाळल म्हणून. सारखी भांडणं असते दोघांची सारखी.
मला लय हाणतो तो.
मी वावरात होती तरी दादा मोठ्याने ओरडलेला आवाज यायचा. मला वाटलं आता नक्कीच.
एकदाच आल्या.
आलता का नाही एकदा?
एकदाच.
पप्पा वावरात आलता.
लय पोरं दोन्ही पण असे आणि शिव पण लय करामती, त्यामुळं ना शिवाला असं सोडूशी वाटत नाही.
लय गडबड.
आणि आजीला पण मी नको म्हणलेलं, दिवसभर पाऊस येत होता, काही गरजच नव्हती त्यांची जायची, पण गेल्या. आणि पावसात त्यांना एकतर हे वाताचा प्रकार, वात उसळतो आणि मग वात उठला ना मग त्यातला लय ताप होतो, म्हणून
मरुदी मला बी घरात बसून लय कटाळा आला.
बस का अजून एक चिरू?
म्हणलं नको बस, म्हणून म्हणलं नको जास्त हे करायला मैत्रिणींना.
एक चिर ते छोटा आहे.
चालतंय आता करतो जेवण, तुम्ही पण या जेवायला.
जेवायला मस्त पैकी मटण आहे.
बाजरीच्या भाकरी आणि मटणाची भाजी. आता उद्यापासून दिदीचा आमच्या हाल होणार आहेत.
अयो, तब्येतच कमी होईल आता डायरेक्ट.
आता कुठं जास्त झाली तेव्हा कमी व्हायला.
हाय तेवढी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
लाईक करा.
Bye bye.
कुठून बघताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा आम्ही कुठून बोलतोय, तुम्ही कुठून बघताय.
आम्ही बोलतोय पडवीवरनं.
हां, तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा आणि एक लाईक करून नक्की सांगा, म्हणजे आम्हाला तरी कळेल तुम्ही आम्ही कुठपर्यंत पोचलोय ती.
पण पण एवढं विशेष आहे, मी एवढा कांदा चिरला, माझ्या डोळ्यात आज पाणीच नाही आलं.
बाय बाय कर.
Bye bye.
आता आजीचा हात भरलाय.
माझा.